तुम्ही बघू शकता, एक महिना टिकणारे आपले तळणीचे मोदक तयार झालेले आहेत. असे मस्त झालेले आहेत, असे सुबक मोदक झालेले आहेत. मी एक तोडून सुद्धा तुम्हाला दाखवते. असे मस्त असे कुरकुरीत खारीसारखे आपले मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही एक महिना हे थंड करून डब्यामध्ये भरून ठेवू शकता, खराब होत नाहीत किंवा असे मऊसुद्धा पडत नाहीत. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा, गणपती बाप्पा खुश होतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार. तर आता गणपती बाप्पाचं लवकरच आगमन होणार आहे, तर त्यानिमित्तानं आज आपण तळणीचे खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही कपानंसुद्धा मोजून घेऊ शकता. मी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. आपल्याला बारीकच रवा वापरायचा आहे. एक वाटी मैद्याला अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचे थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला दोन चमचे पातळ तूप आहे, दोनच चमचे घ्यायचे आहे आपल्याला. तुम्ही घट्ट असाल तर तुम्ही एकच चमचा घेऊ शकता. दोन चमचे घ्यायचे आहे आपल्याला. इथं मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. आता आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे तूप. इथं मी तुपाचं मोहन करून घेतलेलं आहे, तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता आपल्याला व्यवस्थित ह्या मैद्याला आणि रव्याला हे तूप व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. असं एकदम चोळून लावायचं आहे. इथं मी सगळं तूप लावून घेतलेलं आहे मैद्याला आणि रव्याला व्यवस्थित असं. तुम्ही बघू शकता अशी मूठ वळली जाते. आपल्याला आता थोडं थोडं पाणी घालून हे याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. मी तर एक वाटी पाणी घेतलेलं आहे, नॉर्मलच पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे. असं घट्टसर याचा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आणखीन आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे.
अशा प्रकारे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही आहे. तर मी एक वाटी पाणी घेतलं होतं, तर आपल्याला पाव वाटीच पाणी लागलेलं आहे. आता आपल्याला परत एकदा याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला डो झालेला आहे. आता याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण मोदकचं सारण बनवून घेऊया. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला हे मी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे खिसून. तुम्ही कपानंसुद्धा याचं प्रमाण घेऊ शकता. आपल्याला आता हे भाजून घ्यायचं आहे खोबरं. मीडियम गॅसवर आपल्याला हे तांबूस कलर होईपर्यंत, असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला एकदम मीडियम ठेवायचा आहे. खोबरंसुद्धा आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे. असा कलरसुद्धा थोडासा असा तांबूस झालेला आहे, लालसर असं खमंग खोबरं भाजलेलं आहे आपलं. हे थंड झाल्यानंतर असं कुरकुरीत होतं खोबरं, व्यवस्थित भाजलेलं आहे. तर आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. खोबरं मी काढून घेतलेलं आहे. तर काही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत मी, काजू, बदाम आणि पिस्ता, त्याचे काप करून घेतले आहेत, ते घालायचे आपल्याला. तर हे सुद्धा आपल्याला बारीक गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला जास्त पण लाल नाही करायचे, थोडासा असा तांबूस कलर झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. यामध्ये मी एक चमचा खसखस घालणार आहे, ते सुद्धा आपल्याला ड्रायफ्रूटबरोबर भाजून घ्यायचे आहे. खसखस आणि ड्रायफ्रूटसुद्धा आपले भाजलेले आहेत व्यवस्थित. आता आपण हे सुद्धा आपण ज्या डिशमध्ये खोबरं काढून घेतलेलं आहे भाजलेलं, त्यामध्येच आपल्याला हे सुद्धा काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे खोबरं आणि ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आहेत आपण. याला थोडंसं आपण थंड करून घेऊया. तोपर्यंत इथं आपण आता साखर काढून घेऊया.
एक वाटी खोबरं घेतलेलं होतं ह्याच वाटीनं, तर आता आपण अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. ते आता मिक्सरमधून काढून घ्यायचे आपल्याला. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडीशी वाढवू शकता. आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहे मिक्सरमधून. खोबरं आणि ड्रायफ्रूटसुद्धा आपले थंड झालेले आहेत, तर आता आपण हे थोडंसं बारीक करून घेऊया. खोबरं भाजून थंड झाल्यानंतर व्यवस्थित हे हाताने बारीक होतं. असं कुरकुरीत झालेलं आहे खोबरं आपलं, व्यवस्थित बारीक झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची साखर. पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला साखर घालायची आहे, नाहीतर आपलं खोबरं आणि ड्रायफ्रूट्स गरम राहिले तर साखरेला पाणी सुटतं. तर व्यवस्थित आपल्याला ही सगळी साखर यामध्ये घालायची आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं सारण तयार झालेलं आहे. आपलं पीठसुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे. थोडंसं आणखीन ह्याला मळून घेऊया. असा मस्त सॉफ्ट डो झालेला आहे आपला. आता आपल्याला याचे दोन भाग करायचे आहेत. आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे रोल करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला याचे छोटे छोटे एकसारखे लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आता आपल्याला याचे अशा प्रकारे गोल लाट्या बनवून घ्यायच्या आहेत हातानं. अशा प्रकारे आता आपल्याला एक लाटी लाटून घ्यायची आहे. आपल्याला जास्त पातळ पण लाटायची नाही आणि जास्त जाड पण ठेवायची नाही. जास्त पातळ लाटला तर आपला मोदक तळताना फुटू शकतो, त्यामुळे आपल्याला मीडियम साईजचीच पारी लाटायची आहे. अशा प्रकारे आता इथं मी सारण घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा सारण घालायचं आहे अशा प्रकारे. याचा आता आपल्याला मोदक बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला एकाला एक अशा दुमड करून मिटवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि नंतर राहिलेला भाग आपल्याला आतमध्ये अशा प्रकारे दुमडून घ्यायचा आहे. वरचा भाग आपल्याला व्यवस्थित असा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे हे तळताना आपला मोदक फुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता असा मस्त आपला मोदक झालेला आहे. तुम्ही लहान मोठी साईज तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकता. असा मस्त मोदक झालेला आहे. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच बनवायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. तेवढ्या प्रमाणामध्ये आपले वीस मोदक बनलेले आहेत. सारणसुद्धा आपलं परफेक्ट झालेलं आहे. एक चमचा फक्त सारण उरलेलं आहे. तर आता आपण तळून घेऊया. असे मस्त अशा कळ्या पडलेल्या आहेत. मस्त आपले असे मोदक तयार झालेले आहेत. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. जास्त पण कडकडीत आपल्याला तेल गरम करायचं नाही, मीडियम हीटच ठेवायची आहे तेलाची, म्हणजे मग मोदक आपले व्यवस्थित तळले जातात. जास्त जर गरम केलं तर पटकन तळले जातात आणि जास्त गरम नाही तेल केलं तर ते असे नरम पडतात. त्यामुळे आपल्याला मीडियम हीटवरच तेल गरम करायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हे असे थोडेसे लालसर होईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत मोदक. मीडियम गॅसवर तळल्यामुळे हे कुरकुरीत होतात आणि तुम्ही एक महिनासुद्धा तुम्ही हे मोदक खाऊ शकता. थंड करून एक महिना जरी तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवले तरी असे कुरकुरीत राहतात. तुम्ही बघू शकता एकही मोदक आपला फुटलेला नाही तळताना. याचे मी तोंडावरचे व्यवस्थित दाबून घेतलेले आहेत आणि बनवल्यावर मी कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवले होते, त्यामुळे असे वरचं आवरण कडक होत नाही तळायच्या अगोदर आणि ते कडक झाल्यामुळं मोदक फुटतात. त्यामुळं आपल्याला मोदक जसे बनवल तसे ते कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवायचे आहेत तळायच्या अगोदरच, त्यामुळे फुटता तळताना मोदक फुटत नाहीत. माझ्या चॅनलला अजून लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा. बघू शकता मस्त असा गोल्डन कलर झालेला आहे.
असं मस्त कलर झालेला आहे, असं गोल्डन कलर झालेला आहे. व्यवस्थित तळलेले आहेत आपले मोदक. आपण आता काढून घेऊया. एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर दुसरी सुद्धा बॅच आपण तळून घेऊया. दुसरी सुद्धा बॅच आपल्याला अशा प्रकारेच गोल्डन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे.